मी जिल्हा परिषदेच्या शाळेचा विद्यार्थी असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी शाळेत असताना सर्वात पाठीमागे बसणारा परंतु आता सगळ्यांपुढे असणारा विद्यार्थी असल्याचाही मला अभिमान आहे, असं नवनिर्वाचित खासदार अब्दुल सत्तार यांनी म्हटलं आहे. ही स्टोरी पण आहे.
मला महात्मा गांधीजींनंतर माजी निवडणूक आयुक्त टी एन शेषन फार आवडतात, कारण गांधीजीनंतर सगळ्यात प्रसिद्ध झालेलं व्यक्तिमत्व आहेत. ते राजकारणात यशस्वी होऊ शकले नाहीत. राज्यात ज्या ज्या ठिकाणी चांगलं काम झालं अशा जिल्हा परिषदेच्या शाळांमधील कामाचा शासन आदेश निघाला. मी शिपाईसुद्धा होऊ न शकणारा हातगाडी लोटून इथपर्यंत आलो. इशरते सर त्यावेळी म्हणाले होते की शास्त्रीनगर टिळकनगरमधून तू निवडून येणार नाहीस. या काही वाक्यांमुळं त्यावेळी जी काही मनात खुणखाट बांधली त्याचा एक नमुना म्हणून मी तुमच्यासमोर आज उभा आहे, असं पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी म्हटलं आहे. यावेळी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर एवढेच बोलताना म्हणाले की मी सोलापूर जिल्ह्यात पावणे तीन वर्ष काम केलं आणि जिल्हा परिषद शाळेच्या शाळेत शिकलेले सत्तार साहेब आज माननीय पालकमंत्री आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा आणि शिक्षण विभागाच्या सर्वांचं अभिनंदन. अफलातून कार्यक्रम शाळेला उभारी देण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मी सोलापूर जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत असताना कोरोनानंतर स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा हा उपक्रम राबवला. मी स्वतः सुरुवातीला पंचवीस हजाराचा चेक दिला होता, असं देखील ते यावेळी म्हणाले. यावेळी विकास मीणा, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक जिल्हा परिषद हे देखील उपस्थित होते. सर्वजण जिल्हा परिषदेतील शाळांमध्ये शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत आहे. आज स्वदेश कार्यक्रमांतर्गत हा कार्यक्रम शिक्षण विभागामार्फत आम्ही घेत आहोत. शाळा म्हणजे शिक्षक असा एक प्रघात आहे, परंतु त्यात पालकही एक महत्त्वाचा घटक आहे आणि तो घटक आपण नेहमीच लक्षात घेत नाही. त्यामुळे आम्ही पालकांनाही सोबत घेऊन त्यांच्या क्रीडा स्पर्धा घेतल्या, त्यामुळे आम्हाला चांगले रिझल्ट मिळाले, असं देखील यावेळी विकास मीणा म्हणालेत. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.